जय maharashtra मित्रांनो, तुम्ही जॉबच्या शोधात आहात. नवीन वर्षामध्ये म्हणजे 2026 मध्ये तुम्हाला तुमचा पहिला जॉब पाहिजे आहे, तर जबरदस्त अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. 10,000 प्लस ओपनिंग्स आहे. रिलायन्स झालं, पेटीएम झालं, पॉलिसी बाजार झालं, यांसारख्या भरपूर साऱ्या कंपन्या पार्टिसिपेट करताय. भरपूर साऱ्या वॅकन्सीज आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यस, अनेकांचे कमेंट्स असतात ना, आम्ही फ्रेशर्स आहोत, तर यस, फ्रेशरसाठी सुद्धा वॅकन्सी आहे. एक्सपिरियन्स असाल तरी वॅकन्सी आहे. महत्त्वाचं म्हणजे अप्लाय करण्यासाठी कुठलीही फी नाही आहे आणि सिलेक्शन प्रोसेस अगदी सोपी आहे. तुम्ही इथे जे फॉर्म भरणार आहे त्यामध्ये जर तुमचे स्किल्स मॅच होत आहे तर तुमची प्रोफाईल शॉर्टलिस्टिंग होते, इंटरव्ह्यू होतो आणि सिलेक्शन. ओके, 2-3 ठिकाणी ज्या वेगवेगळ्या वॅकन्सी आहे म्हणजे तुमच्या स्किल्सनुसार अप्लाय करू शकताय. कुठलंही शिक्षण झालं आहे, कुठल्याही कॉलेजमधून झालं आहे, एज ग्रुप तुमचा 18+ आहे म्हणजे 18 ते 55 पर्यंत आहे, तरी भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे, तुम्ही अप्लाय करू शकताय. अप्लाय कसं करायचं, कशा प्रकारे इथे वेगवेगळ्या कंपन्यांचे जॉब आहे, तुमच्या प्रोफाईलनुसार कसं सर्च करायचं, संपूर्ण माहिती अगदी थोडक्यामध्ये आणि सोप्या भाषेत सांगतोय. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल, icoNik Marathi channel subscribe केलं नसेल तर करून ठेवा. तुमच्या फॅमिलीमध्ये, मित्रांमध्ये कोणी जॉब शोधत असेल तर नक्की शेअर करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर ऑफिशियल वेबसाईट दिसून जाईल. बघा, जेवढे पण आपण व्हिडिओ आणतोय ते इन्फॉर्मेशन आणि एज्युकेशनल पर्पज आणतोय, जेणेकरून तुमच्यासारखे अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी आहे किंवा अनेक जण जॉब स्विच करायला बघताय, त्यांना चांगलं करिअर करायचं आहे पण माहिती मिळत नाही आहे, कुठे अप्लाय करू, कसं अप्लाय करू, कुठल्या कुठल्या वॅकन्सी येत आहे, माझं जे शिक्षण झालं आहे, माझी जी प्रोफाईल आहे त्यानुसार कुठे जॉब मिळतील, तर ती माहिती तुमच्यासाठी आणतोय. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकताय, कुठलीही फी नाही आहे. जसं की तुम्हाला स्क्रीनवर दिसून जाईल, इंटर्नशाला First Job Resolution. Yes, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, चांगली अर्निंग तुमची होऊ शकते. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर साऱ्या कंपन्या आहेत, जसं की तुम्ही ते बघू शकताय, पॉलिसी बाजार झालं, यस, त्याच्यानंतर बघा पेटीएम झालं, रिलायन्स झालं, यांसारख्या कंपन्या आहे. म्हणजे नवीन वर्षामध्ये अनेकांचं ड्रीम असतं की यार मला नवीन वर्षामध्ये कुठल्याही परिस्थितीत चांगला जॉब पाहिजे आहे, माझ्याकडे हे स्किल्स आहे किंवा माझं हे शिक्षण झालं आहे, त्यानुसार तुम्ही बघताय तर नक्की तुम्ही अप्लाय करू शकताय. आता डिटेलमध्ये समजून घ्या. जसं की तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे दिसून जाईल नेमकं ही अपॉर्च्युनिटी काय. तर बघा, इंटर्नशाला दरवेळेस इंटर्नशिप आणत असते, पण आता यांनी जॉबसुद्धा आपल्यासाठी आणलाय, एक रिव्होल्युशन आणलंय. अनेकांचं नवीन वर्षाचं रिव्होल्युशन असतं. त्याच प्रकारे 10,000 प्लस फ्रेशर फ्रेंडली रोल्स आहे, 2,500 प्लस कंपन्या अक्रॉस इंडिया.
2,500 मोठा आकडा आहे. त्यामुळे वेगवेगळ्या कंपन्या असणार आहे, छोट्या मोठ्या नवीन स्टार्टअप अशा अनेक कंपन्या असणार आहे. मग तुमच्यासाठी कुठल्या बेस्ट आहे त्या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकताय. ओके, फास्ट ग्रोईंग स्टार्टअप्स आहे, ट्रस्टेड ब्रँड्स आहे, वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळतील आणि एक प्रोफेशनल आणि पहिलं पाऊल, ज्याला आपण म्हणतो की मला जॉब मिळवायचा आहे पण एक्सपिरियन्स नाही, अशा ठिकाणी मिळत नाही, तर पहिलं पाऊल, पहिला जॉब तुम्ही इथे नक्की अप्लाय करून करू शकताय. आता जसं मी तुम्हाला सांगितलं 10,000 प्लस ओपनिंग्स आहे, वेगवेगळ्या डोमेन्समध्ये आहे, 2,500 प्लस कंपनी आहे, पॅकेज चांगला आहे आणि अर्ली ॲप्लिकेशन म्हणजे तुम्ही आता इथे अप्लाय करू शकता. तर अप्लाय कसं करायचं तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये, फर्स्ट कमेंटमध्ये, व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर किंवा तुम्ही गुगलवर जरी सर्च केला इंटर्नशाला जॉब तर तुम्हाला ही वेबसाईट दिसून जाईल. तर यावर जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण व्हिडिओ टाकला आहे, तुमच्यापैकी जवळपास 50% लोकांचा अकाउंटसुद्धा असेल. तर जस्ट ईमेल ॲड्रेस, पासवर्ड, नाव, आडनाव टाकून रजिस्टर करायचं आहे. नवीन असाल तर इथे बघा तुम्हाला गुगल विथ केलं आहे, म्हणजे तुमचा जो ईमेल ॲड्रेस आहे त्यासोबत लॉग इन करायचं आहे. तर मी करतोय, तर बघा मी लॉग इन केलं आहे, तर कॉंग्रॅच्युलेशन आलं आहे आणि अप्लाय नाव आलं आहे. तर यावर मी क्लिक करतोय आणि बघा भरपूर साऱ्या वॅकन्सी झालेल्या आहे. इथे बघा ॲक्टिव्हली हायरिंग चालू आहे ग्राफिक डिझाईन. त्यामुळे सुरुवातीलाच बोललो तुमच्याकडे जर का स्किल्स आहे आणि प्रॉपर शिक्षण आहे, कारण की ते वयाची अट नाही आहे, एक्झाम पण घेत नाही आणि फी पण नाही आहे, फक्त स्किल्स बेसवर तुमचं सिलेक्शन होणार आहे. मग कुठली कंपनी आहे ती तुम्ही इथे बघू शकताय, कंपनीचं नाव इथे आहे, कुठली प्रोफाईल आहे, ॲक्टिव्हली हायरिंग चालू आहे, त्याच्यानंतर किती स्टायपेंड मिळतो आहे आणि जॉब ऑफरसुद्धा आहे. 2 LPA पर्यंत जॉब ऑफर आहे. म्हणजे सुरुवातीला हे इंटर्नशिप देत आहे काहीतरी पिरियड, किती पिरियड इथे बघा डिटेलमध्ये दिलेलं आहे यांनी. ही माहिती तुम्ही वाचू शकताय. त्यानंतर तुमचं काम चांगलं वाटलं तर तुम्हाला इथे बघा certificate, letter of recommendation, flexible working hours आणि जॉब ऑफर या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. इथे बघा फिक्स पे किती आहे, 7 ते 15 हजार आहे, इन्सेंटिव्ह पे असणार आहे आणि जॉब ऑफरसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. नंबर ऑफ ओपनिंग 2 आहे, म्हणजे अशा वेगवेगळ्या वॅकन्सी आहे, कुठे एक वॅकन्सी, दोन वॅकन्सी, अशा 2,500 प्लस कंपनी आहे आणि वेगवेगळ्या वॅकन्सी असणार आहे. ओके, इथून आपण अप्लाय करू शकतो. आता अप्लाय कसं करायचं ते पण सांगतोय, त्याआधी अजून काय वॅकन्सी बघा, जसं की बघा टेक्निकल ॲप्लिकेशन सपोर्ट, म्हणजे ज्यांच्याकडे हे स्किल्स आहे ते इथे अप्लाय करू शकताय. ओके, त्याच्यानंतर अजून खाली स्क्रोल करा, ज्यांचं जावा डेव्हलपर झालं आहे ते करू शकताय, बिझनेस रिसर्च असोसिएटचे पोस्ट आहे ते करू शकताय, 0 इयर्स एक्सपिरियन्स आहे. इथे बघा दिलेलं असतं एक्सपिरियन्स, नॉन एक्सपिरियन्स, त्यानुसार तुम्ही बघू शकताय. आता अनेक जणांनी गेम टेस्टर एक चांगला कोर्स केला आहे पण यार जॉब मिळत नाही आहे किंवा एक असं पाहिजे की जिथून मी माझं करिअर स्टार्ट करू शकतोय, तर इथे बघा गेम्स टेस्टरसाठी बघ ही जी कंपनी आहे टोडलर गेम प्रायव्हेट लिमिटेड, ही हायरिंग करते ॲक्टिव्हली. 3 लाख रुपयांपर्यंत पॅकेज आहे मुंबईमध्ये. तर लोकेशननुसार पण आहे, तुम्ही इथे लोकेशनवर जर तुमचं गावाचं नाव, शहराचं नाव, गावाचं नाव सापडणार आहे, may be main main cities जसं नाशिक, नागपूर, पुणे, मुंबई, कोल्हापूर असं तुम्ही टाकू शकताय किंवा पुणे मुंबईमध्ये पाहिजे तर ते टाकू शकताय किंवा maharashtra जरी सर्च केलं तर maharashtraमध्ये जेवढ्या वॅकन्सी आहेत त्या तुम्हाला दिसेल. इथे तुम्ही प्रोफाईलनुसार सर्च करू शकताय, अकाउंट झालेला आहे, ॲग्रिकल्चर रिलेटेड पाहिजेला आहे, त्याच्यानंतर आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिलेटेड पाहिजेला आहे, त्याच्यानंतर बायोलॉजी झालेलं आहे, जे पण तुमचं शिक्षण झालं आहे त्यानुसार सर्च करू शकताय आणि त्या वॅकन्सी तुमच्यासमोर येतील. ओके, आता अजून खाली स्क्रोल करतो मी, बघा गेम डेव्हलपरसाठी आहे, डेटा एंट्रीसाठी आहे, नॉन टेक्निकल 4 लाख रुपयांपर्यंत पॅकेज आहे, फ्रेशरसाठी आहे. मग तुम्हाला असं वाटतं मी हे करू शकतोय, मग मी काय करतो, यावर क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर पूर्ण तिची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. ॲन्युअल CTC किती मिळणार आहे, फिक्स पे किती आहे, व्हेरिएबल किती आहे, त्याच्यानंतर किती वर्किंग दिवस, 5 दिवस काम, 2 दिवस सुट्ट्या असणार आहे. त्याच्यानंतर जॉब काय, तर accurately cut, copy, paste and manage data in internal sheets and tools. म्हणजे थोडक्यात एक्सेलवर काम असेल, तुमचं जर एक्सेल झालेलं आहे तर तुम्ही ते अप्लाय करू शकताय. आता तुम्हाला कळत नसेल इथे कुठले स्किल्स मागितले तर इथे बघा दिलेलं आहे, डेटा एंट्रीचं स्किल्स पाहिजे आणि इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्किल पाहिजे. हे जर दोन तुमच्याकडे आहे तर मग अप्लाय करा. तर असं आहे, अनेक जण काय करतात, नुसतं अप्लाय करायचं म्हणून करतात. अरे पण ते स्किल्स तुझ्याकडे आहे का, ते नॉलेज तुझ्याकडे आहे का, हे बघणं आपलं काम आहे, त्यामुळे ते तुम्हाला बघणं गरजेचं आहे. ओके, इथून तुम्ही अप्लाय करू शकताय. बाकी सगळे डिटेल्स तुम्हाला इथे दिसून जाईल. आत्तापर्यंत 15 कॅन्डिडेटला यांनी हायर केलं आहे. मग चांगली कंपनी आहे, ॲक्टिव्हली हायरिंग करते आहे आणि इथून आपण अप्लाय नाव करू शकतोय. ओके, त्यानंतर अजून ठिकाणी अप्लाय करायचं आहे, पुन्हा खाली स्क्रोल करा, ॲप्लिकेशन डेव्हलपर आहे, कस्टमर ॲक्विजिशन आहे, त्याच्यानंतर अजून खाली स्क्रोल करा, सेल्ससाठी आहे, त्याच्यानंतर बघा बायोमेडिकल इंजिनियरसाठी आहे, अनेकांसाठी आहे, डिजिटल मार्केटिंग ज्यांचं झालं आहे त्यांच्यासाठी. आता तुम्हाला वाटतं हे मला येतं आहे, मग यावर मी क्लिक करतोय, मग हे पेज ओपन झालं आहे. मग पॅकेज किती आहे, इमिडिएटली स्टार्टिंग आहे, लोकेशन काय, त्याच्यानंतर एक्सपिरियन्स किती मागितलेला आहे, काम काय करायचं आहे त्याच्याबद्दल माहिती आहे, कुठली स्किल्स पाहिजे तर डिजिटल मार्केटिंग, ईमेल मार्केटिंग, त्याच्यानंतर सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन, त्याच्यानंतर सर्च इंजिन मार्केटिंग, त्याच्यानंतर सोशल मीडिया मार्केटिंग. हे नॉलेज तुमच्याकडे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकताय. आणि तुम्हाला इथे काय काय मिळणार आहे तर बघा एवढ्या सगळ्या गोष्टी मिळणार आहे. प्रोबेशनरी पिरियड असणार आहे 3 महिन्याचा, त्याच्यानंतर तुम्ही परमनंट जॉब करणार आहात. 5 दिवस काम आहे, इनफॉर्मल ड्रेस कोड असणार आहे, त्यामुळे ड्रेस कोडचं टेन्शन नाही आहे. 5 वॅकन्सी आहे इथे आणि कंपनीबद्दल माहिती दिली आहे. ही जी कंपनी आहे तर बघा गेम्स प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी यांच्यासाठी डिजिटल मार्केटिंग करायची आहे आणि यांच्यासाठीच आपण गेम डेव्हलपरची पण वॅकन्सी बघितली होती. त्यामुळे अशा अनेक साऱ्या कंपनी वेगवेगळ्या पोस्टसाठी वेगवेगळ्या पोझिशनसाठी हायरिंग करताय, तर तुम्ही अप्लाय करू शकता. यांनी पण आत्तापर्यंत 15 कॅन्डिडेटला हायर केलं आहे. तर इथे बघा दिलं आहे अप्लाय नावरून तुम्ही अप्लाय करू शकताय. तर अशा प्रकारे भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे. तुम्ही खाली स्क्रोल केलं तर बघा तुम्हाला नंबर ऑफ पेजेस दिसून जातील. जेवढे तुम्ही पेजेस बघणार तेवढा जास्तीत जास्त वॅकन्सी दिसतील. जसं की मी आता सेकंड पेजवर आलोय, तर सेकंड पेजवर भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे. टॅलेंट ॲक्विजिशन असोसिएट आहे, ह्युमन रिसोर्ससाठी आहे, व्हिडिओ एडिटरसाठी आहे, फुल स्टॅकसाठी आहे, कंटेंटसाठी आहे, कस्टमर सर्व्हिस असोसिएट आहे, सेल्ससाठी आहे. अजून खाली स्क्रोल करा, इथे बघा फेसबुक मार्केटिंगसाठी आहे, प्रोडक्ट ट्रेनिंगसाठी आहे. अजून खाली स्क्रोल करा, अकाउंट असोसिएट अकाउंट रायटरसाठी आहे. तर अशा भरपूर साऱ्या वॅकन्सी आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. अजून मी खाली स्क्रोल केलं तर इथे बघा चौथ्या पेजवर जातो, तर चौथ्या पेजवरच्या वॅकन्सी दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता. आता तुम्हाला अप्लाय पण करून दाखवतो, अनेकांना ती पण अडचण येते. तर बघा हा मला असं वाटतं की मी हा जॉब करू शकतो, यावर मी क्लिक केलं, संपूर्ण माहिती आली, इमिडिएटली जॉईनिंग आहे, लोकेशन कुठं आहे, त्याच्यानंतर एक्सपिरियन्स पाहिजे का, त्यानंतर जॉब प्रोफाईल काय असणार आहे, मला काय काम करावं लागणार आहे, हे सगळं मला कळलं आहे की मला हे करू शकतोय. मग स्किल्स कुठले आहेत, तर इंग्लिश पाहिजे, हिंदी पाहिजे, MS office पाहिजे, तर मला हे येतं आहे म्हणजे मी इथे अप्लाय करायला पात्र आहे. मग मी काय करेल, अजून खाली स्क्रोल करेल, अजून यांना काय काय गोष्टी पाहिजे ते बघून घेईल. त्याच्यानंतर अजून यांचे काय काय बेनिफिट्स आहे बघा, फ्री स्नॅक्स आहे, बेवरेज आहे, म्हणजे कंपनीमध्ये तुम्हाला बेवरेज, स्नॅक्स सगळं मिळणार आहे, हेल्थ इन्शुरन्स मिळणार आहे, इनफॉर्मल ड्रेस कोड आहे, हे सगळं मिळणार आहे. मग इथे बघा दिलं आहे अप्लाय नाव, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा. मग तुमचं नाव, आडनाव, तुमचं लोकेशन, त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन काय झालेलं आहे, त्याच्यानंतर वर्क एक्सपिरियन्स काय आहे, त्याच्यानंतर अजून ॲक्टिव्हिटी. आता समजा व्हिडिओ एडिटिंगसाठी अप्लाय करताय तर तुम्ही कुठले व्हिडिओ एडिट केले ते गुगल ड्राईव्हवर टाकून त्याची लिंक तुम्ही टाकू शकताय, किंवा एखादी वेबसाईट तुम्ही क्रिएट केली आहे त्याची लिंक टाकू शकताय, किंवा तुमचं वर्क प्रोफाईल आहे त्याची लिंक टाकू शकताय. जेणेकरून अनेक जणांच्या कमेंट्स असतात, यार अप्लाय करतोय पण सिलेक्शन होत नाही का, कारण की तू काय एक्स्ट्रा एफर्टच घेत नाही, फक्त नाव, आडनाव, मोबाईल नंबर टाकून मोकळा होतो. तर तसं नाही, तुमच्याकडे काही स्किल्स आहे, कुठल्या प्रोजेक्टवर काम केलं आहे, ते तुम्ही इथे जर डाटा देताय तर HRला कळतं की अच्छा हे दोन विद्यार्थी हे दोन्ही चांगले आहे, पण याच्याकडे एक्सपिरियन्स चांगला आहे, याचं काम चांगलं आहे, तर त्याचे शॉर्टलिस्टिंग होतं आहे, मग इंटरव्ह्यून सिलेक्शन होतं. तर अशी प्रोसेस असते. तर तुम्ही जेवढे स्मार्ट बनाल, कारण की HR smart झालेले आहे आणि तेवढं स्मार्ट जर तुम्ही होणार किंवा त्याच्या दुप्पट स्मार्ट तुम्ही होणार तर तुमची प्रोसेस थोडी सोपी होणार आहे. ओके, बाकी इथे बघा सगळी माहिती दिली आहे, स्किल्स कुठले कुठले माझे पाहिजे तर मी इथून ॲड करू शकतोय. ओके, बघा कम्प्युटर स्किल झालं, डिजिटल ॲडव्हर्टायझिंग झालं, तर हे असे स्किल इथे ॲड करायचे आहे. त्याच्यानंतर तुमचा पोर्टफोलिओ, जसं मी तुम्हाला सांगितलं तुमचे काही सॅम्पल वर्क आहे, पोर्टफोलिओ तुम्ही ॲड करा, नसेल तर नाही केलं तरी चालतंय, पण जर करताय तर तुमचे सिलेक्शन होण्याचे चान्सेस वाढतील, कारण की तुम्ही ते प्रॉपर फॉर्म भरताय. ओके, त्याच्यानंतर बाकी काय काय तुम्हाला अवॉर्ड्स वगैरे मिळाले, काही सर्टिफिकेट मिळाले ते टाकू शकताय आणि प्रोसीड ॲप्लिकेशन करू शकताय. तर अशा प्रकारे तुम्ही इथे अप्लाय करू शकताय. चांगली प्रोसेस आहे, चांगलं अपडेट आहे. खास करून अनेकांच्या कमेंट्स होत्या नवीन वर्षामध्ये जॉब पाहिजे आहे, वयाची अट नाही आहे, फी नाही आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे स्किल्स आहे, तुमचे स्किल्स इथे मॅच होत आहे, नॉलेज आहे, तर नक्की अप्लाय करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच प्रकारच्या एज्युकेशनल इन्फॉर्मेशनल पर्पज व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय maharashtra.